मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, हिंद केसरी ड्रायव्हर तसेच गाडा मालक विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला मित्रांनो अतिशय सुंदर अशी एक नवीन खरेदी मित्रांनो झालेली आहे. ते कोणती झाली आहे आणि कुठून खरेदी केलेली आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण विठ्ठल नानांशी बोलणं केलं होतं त्यावेळेस मित्रांनो नाना स्वतः म्हटले होते की इथून पुढं आपण कोणाचाही नंदी आपल्या गोट्यावरती सांभाळायला किंवा सांभाळण्यासाठी पळवण्यासाठी आणणार नाही, तर इथून पुढं जो कोणताही नंदी पळेल तो आपला स्वतःच्या खरेदीचा आणि स्वतःच्या मालकीचाच नंदी इथून पुढं आपल्या दावणीला राहील आणि त्या नंदीनुसारच आपला पुढील खेळ हा आपण पुढं चालवणार आहोत. या पद्धतीचं स्टेटमेंट मित्रांनो नानांनी दिलं होतं. त्यानुसार नानांनी सांगितलं देखील होतं की येणाऱ्या पुढील पाच ते दहा दिवसामध्येच तुम्हाला आपली एक नवीन खरेदी पाहायला मिळेल, त्याचा व्यवहार देखील चालू होत आहे, हेही तुम्हाला पण मित्रांनो आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्या पद्धतीचा नवीन खरेदी विठ्ठल नानांनी मित्रांनो केलेली आहे. तर ती कोणती केलेली आहे तर मित्रांनो हिंदकेसरी शिवा ड्रायव्हर कुसमुडे यांच्याकडून एक आदत वासरू मित्रांनो विठ्ठल नानांनी खरेदी केलेला आहे. हिंदकेसरी शिवा ड्रायव्हर कुसवडे यांनी मित्रांनो विक्री केलेली आहे आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांनी मित्रांनो खरेदी केली आहे. या आदत नंदीचं नाव आहे कलिंदर. कलिंदर नावाचं हे आदत वासरू मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांनी खरेदी केलेलं आहे आणि ते आता विठ्ठल नानाच्या दावणीला मित्रांनो येणार आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीची खरेदी मित्रांनो विठ्ठल नानांनी केलेली आहे आणि त्याला घडवण्याचं काम आता नाना मित्रांनो इथून पुढं करणार आहे. ते आपल्याला पुढील येणाऱ्या काळामध्ये पाहायलाच मिळेल की हा कलिंदर कशा पद्धतीनं विठ्ठल नानांचं आणि रणजित निंबाळकर सर यांचं नाव करणार आहे. कारण तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, नाना कायम सांगत असतात की माझा जरी मी स्वतःचा नंदी घेतला तरी तो रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या नावानंच तो देखील कायमस्वरूपी मित्रांनो पाळणार आहे. तर पाहूयात मित्रांनो कशा पद्धतीचा येणाऱ्या काळामध्ये पळ हा नवीन खरेदी कलिंदर दाखवतो आणि नानांचं आणि रणजित सरांचं नाव कुठंपर्यंत पोहोचवतं हे आपल्याला मित्रांनो पाहायला मिळेल. पुढील वाटचालीसाठी मित्रांनो विठ्ठल नानांना आणि कलिंदरला आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे आपण शुभेच्छा देऊयात. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.